नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत राऊंड शेपची travelbag. मला एका ताईंची रिक्वेस्ट होती की ताई ढोलक टाईप म्हणजे राऊंड शेपची travelbag दाखवा म्हणून, तर त्यासाठीच मी आजचा हा रिक्वेस्टेड व्हिडिओ बनवत आहे. आणि यामध्ये तुम्ही 8 ते 10 दिवसाचे कपडे आरामात ठेवू शकता. इतक्या मोठ्या साईजमध्ये आपली travelbag बनवून तयार होणार आहे. आणि अगदी डिटेल एक ना एक स्टेप मी तुम्हाला समजावून सांगितलेली आहे, जेणेकरून हा व्हिडिओ बघून तुम्ही पण नक्कीच अशा पद्धतीची travelbag शिवू शकता. आणि या अगोदर पण मी ट्रॅव्हल बॅगचा व्हिडिओ दाखवलेला आहे, ज्या कोणत्या ताईंनी बघितला नसेल तर त्यांच्यासाठी पण मी त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या खाली कमेंट सेक्शनमध्ये पिन करते. निळ्या रंगाची लिंक असते, त्यावरती तुम्ही क्लिक करून अगोदरचा पण ट्रॅव्हल बॅगचा व्हिडिओ नक्की बघा. आणि आजचा व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर. चला आता जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ह्या पॅन्टच्या कापडाचा रियूज. ह्या पॅन्टच्या कापडापासून मी या अगोदर एक टिफिन बॅग आणि एक हाफ पॅन्ट दाखवली आणि हा पण एक कपडा आहे पॅन्टचाच, कारण की हे दोन्ही पण आपण मिक्स अँड मॅच करून लावणार आहोत, कारण की हे दोन्ही कपडे थोडे थोडेच आहे, मग त्यांचाच रियूज आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. ठीक आहे. आणि त्या अगोदर मी इथे गोणी घेतलेली आहे. तुम्ही गोणीऐवजी तुमच्याकडे फॉर्म जर अवेलेबल असेल तर तो घेतला तरीही चालेल. आणि अशा प्रकारचे कोणतंही ताट घ्या किंवा प्लेट घ्या, जे तुमचे म्हणजे मोठ्या साईजमध्ये असेल जर जराशी, ती इथे राऊंड शेप आखण्यासाठी आपण घेतलेली आहे. तर बघा, जशी प्लेट ताटली ठेवली तशीच आपण इथे सर्कलची लाईन पण ड्रॉ करून घेतलेली आहे. आता आपण हा जसाच्या तसा सर्कल कटिंग करून घेऊया. अगदी सोप्या पद्धतीने मैत्रिणींनो मी तुम्हाला travelbag कशी शिवायची ते दाखवत आहे. तर बघा, एक राऊंड शेप आपला कट झालेला आहे. आता अशाच पद्धतीने आपण दुसरा पण कट करू. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हा दुसरा पण सर्कल कटिंग करून घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचंय, कोणत्याही एका ठिकाणी तुम्हाला असं मार्क करून घ्यायचं आहे आणि ह्या पूर्ण सर्कलची लांबी किती आहे ते आपण मोजून घेऊया. तर माझी भरत आहे 33 इंच. ठीक आहे. तर मैत्रिणींनो, मी तर आपली 33 इंच लांबी भरली होती, तर मी इथे लांबी घेतलेली आहे 34 इंच, 1 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. ठीक आहे. तर मी इथे गोणी कट करून घेतलेली आहे, हिची लांबी घेतलेली आहे आपण 34 इंच आणि रुंदी घेतलेली आहे 18 इंच. ठीक आहे. तर 34 बाय 18 इंचाची आपण ही एक आयताकृती गोणी कट करून घेतलेली आहे. आणि यानंतर आपल्याला ह्याच मापाचा हा पॅन्टचा कपडा पण कटिंग करून घ्यायचा आहे गोणीच्या मापचा. ठीक आहे. माझ्याकडे हा कपडा एवढाच अवेलेबल होता, त्यामुळे मी सर्कलसाठी हा दुसरा ब्लॅक कलरचा कपडा घेतलेला आहे. ठीक आहे. तुम्ही सेम रंगाचा पण घेऊ शकता, पण माझ्याकडे दोन्ही कलर थोडे थोडेच होते, त्यामुळे मी इथे वेगवेगळे कलर घेतलेले आहेत. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे सर्कल कट करून घेतलेले आहे ना. अस्तरसाठी मी इथे शॉपिंग बॅग घेतलेली आहे, मध्यभागी गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक. आता यावरती आपण स्टिच करून क्विल्टिंग करून घेणार आहोत. दोन्ही फॅब्रिक हे आपले सर्कलचे कट झालेले आहेत. आणि त्यानंतर इथे पण आपण सर्वात खाली अस्तरसाठी मी इथे ब्लाऊज पीसचा कपडा घेतलेला आहे, तुम्ही कोणताही घेऊ शकता. आणि मध्यभागी गोणी आणि वरतून पॅन्टचा कपडा. ठीक आहे. आता आपल्याला यावरती आडव्या उभ्या टिपा मारून क्विल्टिंग करून घ्यायची. तर तर एक्स्ट्राचा जे कपडा असेल तो मी कट करून घेत आहे अशा पद्धतीने. आणि यानंतर आपण यावरती उभे उभे टिपा पण मारून घेऊया. जशा आपण आडव्या आडव्या मारल्या तशाच उभ्या उभ्या टिपा पण मी मारून घेत आहे आणि पूर्ण कापडावरती आपण अशीच क्विल्टिंग करून घेऊया. ठीक आहे मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी यावरती आडव्या आणि उभ्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेली आहे. ठीक आहे, अस्तर गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक. आणि अशाच पद्धतीने मी हे जे दोन सर्कल होते त्याला पण क्विल्टिंग करून घेतली. सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक. आणि यावरती पण आपण तिरप्या तिरप्या टिपा मारून हे दोनही सर्कल क्विल्ट करून घेतलेले आहे. यानंतर मैत्रिणींनो तुम्ही कोणताही एक सर्कल घ्यायचा आहे. इथे आपल्याला एक पॉकेट तयार करायचं आहे, त्यासाठी कोणत्याही साईडने तुम्ही इथे 3 इंच खाली मार्किंग करून घ्यायची आहे. आणि इथे मी एक झीप घेतलेली आणि त्यामध्ये मी रनर अगोदरच ओवून घेतलेला आहे. आता ती झीप आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायची नंतर या साईडने. ठीक आहे, तर चला लगेचच स्टिच पण करूया. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण आतील साईडने पण टॉप स्टिच देऊन घेतलेली आहे. आता या पॉकेटला अस्तर लावण्यासाठी मी इथे एक कपडा घेतलेला आहे, तुम्ही कोणताही कपडा घेऊ शकता अस्तरसाठी. ठीक आहे, आणि तो आपल्याला अशा पद्धतीने ठेवून याला चारही बाजूने स्टिच करून घ्यायचे आहे.
पॉकेटला अस्तर पण लावून घेतलेलं आहे. ठीक आहे, आणि अशा पद्धतीने आपले हे पॉकेट तयार झालेलं आहे एका साईडने. ठीक आहे, आता तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या दुसऱ्या सर्कलला पण पॉकेट बनवू शकता, पण मी इथे एकाच सर्कलला पॉकेट बनवलेलं आहे. ठीक आहे, बरं यानंतर मैत्रिणींनो आपल्याला हा 18 बाय 34 इंचाचा पार्ट घ्यायचा आहे. आता जिकडनं 18 इंच आहे, मी तुम्हाला एकदा माप पण मोजून दाखवते. ठीक आहे, तर बघा जिकडनं आपली 18 इंच आहे त्या साईडने आपल्याला झीप अटॅच करून घ्यायची आहे. तर मी इथे झीप घेतलेली आहे, याच्यामध्ये अजून आपण रनर नाही ओवलेलं, ते आपण नंतर ओवणार आहोत. आणि ह्या अशा पद्धतीने आपल्याला स्टिच करून घ्यायची आणि यावरती पुन्हा टॉप स्टिच पण देऊन घ्यायची आहे. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण याच्यावरती दाबटीप पण देऊन घेतलेली आहे. आता दुसऱ्या साईडने पण आपल्याला ही झीप अशा पद्धतीने जोडून घ्यायची आहे. ठीक आहे, स्टिच केल्याच्या नंतर आपल्याला ही झीप ओपन करून घ्यायची आहे आणि हिच्यावरती पण आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे अशा पद्धतीने. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण ही दोन्ही साईडने झीप स्टिच करून घेतलेली आहे. याच्यात रनर आपण नंतर ओवणार आहोत, त्या अगोदर आपण इथे बेल्ट स्टिच करणार आहोत. यानंतर मैत्रिणींनो मी इथे रेडीमेड बेल्ट घेतलेला आहे, जो की आपल्याला बॅगचे जिथे मटेरियल मिळतं टेलरिंग मटेरियल तिथे तुम्हाला इझिली अवेलेबल होतो 10 रुपये मीटरप्रमाणे. तर तुम्ही हा तुमच्याकडे जर हा बेल्ट अवेलेबल नसेल तर तुम्ही अशा कापडाचा पण बेल्ट बनवू शकता, काहीच हरकत नाही. तर याची लांबी किती घेतलेली आहे मी ते तुम्हाला एकदा मोजून दाखवते. हा पूर्ण टेप 60 इंचाचा असतो, 60 इंच आणि पुढे आपण किती घेतलेला आहे ते पण दाखवते. 60 प्लस 24 इंच म्हणजे जवळजवळ मी इथे 84 इंचाचा बेल्ट घेतलेला आहे. आणि हा आपल्याला कट नाही करायचा कुठे, डायरेक्टली आपल्याला तो स्टिच करायचा आहे. तर बघा हे दोन्ही साईड अशा पद्धतीने ठेवून घेतलेले आहे. आता कडेपासून आपल्याला इथे 4.5 इंचावरती मार्क करून घ्यायचे आहे. तर बघा कडेपासून मी इथे 4.5 इंचावरती मार्क करून घेत आहे आणि वरतून आपण 3 इंचावरती मार्क करत आहोत. तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने वरतून आपण 3 इंच आणि कडेपासून 4.5 इंच अशा पद्धतीने एक दुसऱ्या साईडने पण मार्किंग करून घेत आहे. आणि त्यानंतर दुसऱ्या बाजूने पण आपण कडेपासून 4.5 इंच आणि वरतून 3 इंचावरती मार्क करून घेत आहोत बेल्टसाठी. ठीक आहे, तर मार्किंग करून झाल्याच्या नंतर मैत्रिणींनो आपण हा कपडा सरळ करून घेतलेला आहे आणि बघा आपण जिथपासून मार्किंग केली तिथपासून आपल्याला बेल्ट अशा प्रकारे ठेवून घ्यायचा आहे. आणि व्यवस्थित बघा, मी तुम्हाला पूर्ण डिटेल एक ना एक स्टेप समजावून सांगत आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये आणि आली तरी तुम्ही कमेंट करू शकता. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हा बेल्ट अगोदर टाचणी लावून घेतलेली आहे पूर्ण डिरेक्टली इथपर्यंत आणि एवढा बेल्ट मला कमी पडलेला आहे. आपण घेतलेला होता 84 इंच म्हणजे 84 इंच, तर इथे मला थोडासा कमी पडलेला आहे, तर मी इथे जोड पण देऊन घेणार आहे. ठीक आहे, तर जेवढा तुमचा कमी पडेल तेवढा तुम्ही जोड देऊन घेऊ शकता. तर मी इथे अगोदर टाचणी लावून घेते. तर मैत्रिणींनो, मी हा जो बेल्ट आहे तो बॉटमपर्यंत लावलेला आहे, म्हणजे आपला एकदम मजबूतीसहित आपला हा travelbag बनून रेडी होणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही फक्त जिथे आपण कडेपासून 4.5 वरतून 3 इंच मार्किंग केली तेवढंच बेल्ट लावून घेतला तरी चालेल. आणि हे जे अंतर किती सोडलेलं आहे ते पण सांगते मी तुम्हाला. तर इथपासूनचं जे अंतर आहे बेल्टचं ते मी घेतलेलं आहे 20.5 इंच. ठीक आहे, म्हणजे हे जे हँडल आपले वरती राहणार आहे हे आहेत आपले 20.5 इंच दोन्ही पण साईडने. ठीक आहे, अशा पद्धतीने आता आपण इथपासून तर इथपर्यंत स्टिच करूया. दुसऱ्या साईडने पण आपण अशा पद्धतीने. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण हा बेल्ट स्टिच करून घेतलेला आहे डायरेक्टली इथपर्यंत. ठीक आहे, तर मैत्रिणींनो हे दोनही बेल्ट आपले असे स्टिच करून झाल्याच्या नंतर आपण ही अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलेली आहे बॅग. आणि इथे आपल्याला रनर होऊन घ्यायचे, जे की आपण अजून ओवलेलं नव्हतं. तुम्ही 2 रनर होऊ शकता किंवा एक पण रनर होऊ शकता, एक या साईडने एक या साईडने. तर यामध्ये मी रनर पण ओवून घेत आहे.
तर बघा अशा पद्धतीने आपण हे रनर पण ओवून घेतलेला आहे. ठीक आहे, आता एक्स्ट्राची झीप मी कट करून घेत आहे. आता यानंतर हा जो सर्कल आहे याचा आपल्याला सेंटर काढून घ्यायचा आहे, कारण की आपण इथे पॉकेट बनवलेलं आहे त्यासाठी. आणि इथे सेंटरला मी एक मार्क करून घेत आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं हे पॉकेट बरोबर मध्ये आलं पाहिजे त्यासाठी. आणि त्यानंतर ही बॅग पण आपण रॉंग साईडला टर्न करून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने आपण ही रॉंग साईडला टर्न करून घेतलेली आहे. आता यानंतर तुम्हाला इथे हवं असेल तर हँडल पण लावू शकता. तर मी इथे एक हँडल पण तयार करते. म्हणजे असाच एक रेडीमेड बेल्ट घेतलेला आहे मी तो, आणि विदाऊट मेजरमेंट आहे. आणि बघा बरोबर झीपवरती तो आपल्याला अशा पद्धतीने ठेवायचा आहे. तर अगोदर मी हा कट करून घेते, नंतर तुम्हाला सांगते हा माप किती घेतलेला आहे तो. आणि अजून एक बेल्ट आपण ह्याच मापाचा कटिंग करून घेऊया, जो की आपल्याला झीपच्या दुसऱ्या साईडने लावायचा आहे. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने बेल्ट कटिंग करून घेतल्याच्या नंतर याचं माप किती आहे ते सांगते. तर हे बरोबर 3.5 इंच आहे आणि याची रुंदी 1 इंच आहे. तर अशा पद्धतीने फोल्ड करून बरोबर आपण या झीपवरती हे जे हँडल आहे ते लावून घेणार आहोत. ठीक आहे, आणि दुसऱ्या साईडने पण झीपवरतीच हे हँडल स्टिच करून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे मी हे दोनही हँडल स्टिच करून घेतलेले आहे, दोनही साईडनेच बरोबर झीपवरतीच. आता यानंतर जो आपण कडेला सर्कल तयार करून घेतलेला आहे तर त्याला पॉकेट लावलेलं आहे, त्याचा सेंटर पण काढून घेतलेला आहे आपण. आणि तो सेंटर आणि हा झीपचा सेंटर मॅच करून घ्यायचा आहे. आणि बघा राईट साईड समोरासमोर आहे आणि रॉंग साईड वरतून आहे. आणि जिथे आपण हा बेल्ट किंवा झीप आहे तिथेच आपण जो सेंटर पॉईंट आहे तो लावून घेणार आहोत, फक्त ह्याच सर्कलचा, कारण की आपण एकाच सर्कलच्या बाजूने छोटंसं पॉकेट बनवलेलं आहे. तुम्ही दोन्ही साईडने बनवलेलं असेल तर तो पण सेम अशाच पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे. तर मी त्या अगोदर टाचणी लावून घेत आहे, तुम्ही नाही टाचणी लावली डायरेक्टली शिवायला सुरुवात केली तरीही चालेल, काहीच हरकत नाही. तर मैत्रिणींनो, तुम्ही हवं तर अगोदर टाचणी लावू शकता किंवा मग डायरेक्टली असं स्टिच करत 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 जिथे तुम्हाला थोडासा पार्ट मोठा वाटेल तिथे तुम्ही अगदी थोडीशी चुनी घेतली अशी तरी पण चालतंय, काहीच हरकत नाही. ठीक आहे, तर चला आता आपण हा सर्कल स्टिच करूया आणि दुसऱ्या साईडने पण हा जो दुसरा सर्कल आहे तो पण स्टिच करून घेणार आहोत. ठीक आहे, तर अगोदर मी हा सर्कल स्टिच करते आणि नंतर इकडचा.
बघा अशा पद्धतीने आपण एका साईडचं सर्कल स्टिच केलेलं आहे. ठीक आहे, आता दुसऱ्या साईडचा पण मी सेम त्याच पद्धतीने सर्कल स्टिच करून घेते आणि स्टिच झाल्याच्या नंतर मग तुम्हाला दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हा दुसरा सर्कल पण स्टिच करून घेतलेला आहे. ठीक आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यावरती पायपिंग पण करून घेऊ शकता. तर यानंतर ही झिप ओपन करून आपण हा भाग राईट साईडला टर्न करून घेऊया. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ शेअर पण करा. म्हणजे जास्तीत जास्त ज्या ताईंना शिवणकामाची आवड आहे किंवा ज्यांना travelbag शिवायची आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पोहोचेल. तर बघा अशा पद्धतीने आपण ही बॅग राईट साईडला टर्न करून घेतलेली आहे. आणि इथे पण आपण एक छोटंसं पॉकेट दिलेलं आहे, यामध्ये तुम्ही चार्जर वगैरे मेडिसिन्स वगैरे पण ठेवू शकता. खूप मोठा असा कप्पा आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला मी आतमधला स्पेस पण दाखवते. तर बघा खूप मोठा असा स्पेस आहे यामध्ये आणि खूप सारे तुमचे प्रवासामधले कपडे बसणार आहेत. किमान 8 ते 10 दिवसाचे कपडे यामध्ये बसतील एवढ्या मोठ्या साईजमध्ये आपली travelbag प्रवासी बॅग बनून रेडी झालेली आहे. आता मी तुम्हाला यामध्ये काही कपडे पण ठेवून दाखवते. तर मैत्रिणींनो, मी तुम्हाला यामध्ये काही टी शर्ट्स, काही जीन्स वगैरे, काही साड्या वगैरे पण ठेवून दाखवते. तुम्ही मोजू पण शकताय मी किती ठेवलेलं आहे ते, कारण की खूप मोठा असा स्पेस आहे यामध्ये आणि 2-3 जणांचे कपडे बसतील एवढ्या मोठ्या साईजमध्ये आपली प्रवासी बॅग म्हणा किंवा राऊंड शेप travelbag बनून तयार होते. तर बघा यामध्ये काही जीन्स आहेत, काही साड्या पण ठेवून दाखवलेल्या आहेत आणि भरपूर सामान बसतं आणि शिवायला पण अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला याची पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. तसेच मैत्रिणींनो, मी या अगोदर पण खूप सारे ट्रॅव्हल बॅगचे व्हिडिओ आहेत, नक्कीच तुम्हाला उपयोग होणार आहे आणि युजफुलच व्हिडिओ मी तुमच्यासाठी रोज नवीन नवीन आयडिया घेऊन येतच असते. आता ही झीप आपण क्लोज करून घेऊया. खूप सारं सामान असं आपल्या यामध्ये बसलेलं आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण यामध्ये खूप सारे कपडे असे ठेवलेले आहेत आणि इथे पण आपलं एक छोटंसं मिनी पॉकेट आहे. तर हे छोट्याशा पॉकेट्समध्ये तुम्ही असं चार्जर पण ठेवू शकता प्रवासामध्ये वगैरे जाण्याचं असेल त्यावेळेस, आणि यामध्ये मोबाईल पण बसतो आरामात, एवढ्या मोठ्या साईजमध्ये आहे हो. बघा चार्जर बसून पण आपली जागा शिल्लक राहिलेली आहे आणि तुम्ही यामध्ये मोबाईल पण आरामात ठेवू शकता. आणि काही मेडिसिन्स वगैरे जे तुम्हाला वरती लागणारं सामान असेल ते तुम्ही याच्यामध्ये इझिली ठेवू शकता या छोट्याशा कप्प्यामध्ये. मी एकाच साईडने कप्पा केला, तुम्ही दोन्ही पण बाजूनी कप्पा बनवू शकता. ठीक आहे, तर अशा पद्धतीने खूप सुंदर अशी मी तुम्हाला याची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. आणि त्याचबरोबर आपला बेल्ट पूर्ण बॉटमपर्यंत आहे, त्यामुळं आपला बेल्ट अगदी मजबूत आहे आणि ही फिनिशिंग सहित आणि टिकायला पण अगदी मजबूत आणि दिसायला पण बघा अगदी राऊंड शेपमध्ये आपली ही travelbag बनवून रेडी झालेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली ही travelbag ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तसेच मी या अगोदर एक चौकोनी पण travelbag दाखवली होती, तो पण व्हिडिओ तुम्ही नसेल बघितला तर तो पण नक्की बघा. त्याची पण लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या खाली कमेंट सेक्शनमध्ये पिन करते. तर वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद.
भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. आणि त्याचबरोबर मैत्रिणींनो, आपण हे जे कडेकडेला हँडल दिलेलं आहे त्यामध्ये पण तुम्ही अशा प्रकारचा बेल्ट होऊन पण असा पण स्लिंग बॅग टाईप बेल्ट घेऊ शकता या बॅगचा. म्हणजे दोन बेल्ट आपल्या या बॅगला होणार आहे, म्हणजे लावू शकता तुम्ही यामधून होऊन. ठीक आहे, तर मी इथे हा एक बेल्ट लावला आहे, तुम्हाला लावायचा असेल तर तुम्ही इथे पण एक बेल्ट लावू शकता.